आपलं सगळं देव पुंजून झालेलं आहे. तर या ठिकाणी बघा खंडोबा कसा आहे घोड्यावरती बसलेला. मी आता कुठं चाललोय माहिती आहे का मित्रांनो? मी त्या ठिकाणी चाललोय ज्या ठिकाणी ऊस आहे. आणि मित्रांनो असं नाही दुसऱ्या तिसऱ्या नाही, आपण ज्यांच्या वावरात बसलोय त्यांचाच ऊस आहे. तर आता आपल्याला एवढ्या वस्तू गावलेल्या आहेत मित्रांनो. हो का, हे मकाचं कणीस बी गावले, जरा कवळं आहे. त्यासोबत ह्या गव्हाच्या वांब्या आणि हा हरभराचा डागळा. तर आपलं देव वावसायला एकदम
आता हे थोडंसं पुरण राहिले वाटायचं. आता कढईभर वाटून झाले, आता वाईट राहिले वाटायचं. आता हे पुरण का सगळं वाटून घ्यायचंय तर गार झाल्या वाटत नाही.
काम चाललंय, त्यामुळं आईने मला हांडा भरून आणायला लावलाय. आई म्हणली तुम्हाला जेवायला, माझं काय नाही बाबा, तुम्हाला जेवायला गार गार पाणी भेटेल. आता ही पोळी तव्यात टाकली, हिचं काय होतंय काय जणू बाबा.
तो तेल नाही, खाली तेल टाकायचं.
त्या तोडायला तर दादा काय गावले?
मावाळ गावले मावाळ.
हा हा,
आज सणासुदीचं मावाळ गावला आज मला.
तर राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या Rahul thombare YouTube चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो आज आहे आपली सक्रात, सक्रातीचा सण आहे मित्रांनो. आणि आपल्या आईने बरंच काय बनवलं नाही का, मोबाईल जरा चार्जिंगला लावलेलं मी, त्याकरता आधीची काही शूटिंग घेता नाही आली. आणि स्वयंपाक तर काय थांबू शकत नाही काय नाही व्हिडिओमुळं, मग नंतर मेहर कधी सोडणार, जेवणार कधी. तर आता इथून मोरो जेवढं बी काय आई बनवेल ना स्वयंपाक, तर संपूर्ण तुम्हाला पाहायला भेटेल. आणि आज एक गोष्ट म्हणजे आपल्याला कालच्याला जी ताईंकडून साडी भेटलेली ती आईने पिवळी साडी घातली आणि मी आपला पिवळा शर्ट, सगळे मॅचिंग मॅचिंग. तर आपलं कसं काय स्वयंपाक बियपाक बनवते आई, पोळ्या बिळ्या कसं काय करते, ते संपूर्ण वातावरण तुम्हाला पाहायला भेटेल. चला तर मग मस्तपैकी चाललाय आपला सकाळ सकाळचा स्वयंपाक. आई काय काय बनवलंय सांगा मला.
पुरण शिजवून घेतलं, पुरण इळून झालं, गुळवणी केले, भात केलाय,
हां, आणि मग आता पोळ्या करायचे राहिले काय?
पोळ्या भजी काढायच्या, आमटी करायची, पुरण वाटायचे.
हां हां, हाय हाय, मग आमच्या व्हिडिओला हाय अजून बरंच काय शिल्लक हाय स्वयंपाक बराच. सणासुदीच्या दिवशी आपल्या एका नवीन मेंबरचं सुद्धा आगमन झालेलं आहे मित्रांनो. ही आपली मेहंदी गेले सकाळ सकाळी आणि तिला झाली लावर सणाच्या दिवशी. सक्रातीच्या सणाला आपल्याला खुशखबर बी बघा, मेंढी येले एक कोकरं झाले. आपलं आता आईचं चाललंय भजी काढायचं हो का, भजी काढून घेते आई. तेल तापलं नाही काय? हा
तापले की बोब्या तळून घेतल्या.
हा, भजी मस्तपैकी भजी. सणाला आई सगळं जेवण पाहिजे काय ग मस्त,
हा, देवालाच लागते या.
सगळा थोडा थोडा निवत.
हा, आता आपल्या कुरडया नाही म्हणून बोब्या तळून घेतल्या.
नाही तर मग सणाला कुरडाई असतात ना, यंदा जमलं तर उन्हाळ्यात बनवूच कुरडाई आपण.
हा, कुरडया असतात. हा हा,
हा, जाळ लावू क्या याला?
लय जळ घालून काय करते त्याला,
लय बी जाळ नाही पाहिजे ना.
करपून जातो.
पुरण
आपली आई आता भजी बघा काय नाही काढते पळीने. आई पळीने का टाकते ती?
पळीने टाकते.
<laughs> हात भराव नाही.
हा, हात भराव नाही म्हणून पळीने टाकते.
आता धुतलाय आईने आपल्या हात आणि आता काय वायच राहिले मित्रांनो, शेवटचंच असेल काय काय शेवटची दोन चार हो का.
हा, शेवटच.
ताटलीभर भजी, ताटलीभर भजी काढल्या ते. आणि आपलं आता भजी झाली हो काय,
आमटी कढाई घालायची,
आणि तवर मग पुरण वाटून घ्यायचा, आमटी कडस तर
तोवर पुरण वाटून घ्यायचे. हा,
भजी होत्या ते हो का.
आता बाकीचं सगळं झालं या.
हां,
भात झालाय, गोवा पुरण शिजवून घेतलंय, गुळवणी झालंय.
हे सगळं आपलं देव आहेत मित्रांनो. आपला देवारा आता आईने आपल्याला काम दिलंय देव पुंजायचं. तर हो का हे आपला सगळा इथं देवाला पुंजाय खोंड मिंट हातारले आणि देवाला आता मस्तपैकी धुवायचे हो का, धुवून पुंजून घ्यायचे. आपलं सगळं देव पुंजून झालेलं आहे. तर या ठिकाणी बघा खंडोबा कसा आहे घोड्यावरती बसलेला. सगळं देव मित्रांनो, हा आपला एवढा देवारा आहे हो का, एवढा अख्खं देव. हे आपले एक नंबरच्या देवाची जत्रा बी असते, जत्राचा बी व्हिडिओ येतो आपला. ही शिजाई घातलेली आहे देव पुंजच तर आईने मित्रांनो आमटी घातली शिजायला. तर आमटी काढायला <laughs> मला सांगता नाही काय, कढाई घातली हो का, कसे रसरशीत एकदम.
कढायला.
मी आता कुठं चाललोय माहिती आहे का मित्रांनो, मी त्या ठिकाणी चाललोय ज्या ठिकाणी ऊस आहे. आणि मित्रांनो असं नाही दुसऱ्या दिवशी नाही, आपण ज्यांच्या वावरात बसलोय त्यांचाच ऊस आहे. तर तिथनं आपल्या आईला व्यवसायासाठी एक ऊस आणायचा आहे. आता त्या व्यवसाय सगळं थोडं थोडं गोळा करायचे, तर पहिला ऊस आणायला चाललो. ज्या रानात आलेलो आहे आणि याच ठिकाणी ऊस आहे. तर हो का का ऊस मित्रांनो, आता इथलाच ऊस आपण तोडून नेऊ. हो का, हे अर्धा तोडलेला आहे हो का, शिवजी इथं आहे ना, ह्याला तोडलाय ह्या गड्याला. हां, ह्यालाच तोडू आता, जे तोडलेलं आहे आता त्याचं वरचं तर काढले. इथं आणू का, घेतला एक ऊस हो का, थोडा एवढा एवढा आपल्याला बी खायला होईल आणि आईला देवाला व्यवसाय बी होईल. आई आता पुरण वाटून घेते पोळ्यांसाठी. पुरण वाटल्या पोळ्या लगेच होणार काय आई?
हा, आता पोळ्या होणार लगेच, पण पुरण वाटायची ना अजून.
टीव्ही काढलेली आहे, कडली नाही?
हा, कडली आमटी.
आता खाऊ शकतो का आपण?
हा.
देवाला नैवेद्य कोण दाखवायचं? <laughs>
मग काय पोळ्या झाल्याशिवाय लगेच खाता येईल.
हा बराबर. बघा आई बी डायलॉग मारते का नाही माझ्या बरोबर. तर आता एक वस्तू तर घरी आलेली आहे आणि राहिले अजून गव्हाची वांब्या 2-3, हरभऱ्याचं वाईस ढगळा 1-2. तर आता गव्हाचं वांब्या आणि हरभऱ्याचा ढगळा तिथेच तिकडे, तर आता ते घेऊन येऊ. आता आपल्याला एवढ्या वस्तू गावलेल्या आहेत मित्रांनो. हो का, हे मकाचं कणीस बी गावले, जरा कवळे, त्यासोबत ह्या गव्हाच्या वांब्या आणि हा हरभऱ्याचा ढगळा. तर आपलं देव वावसायला एकदम इथं वावरातल्या वावरात काम झालं. आणि ऊस बी आणलाय. तर किती झाली, 3 आणि ते 1 4, 4 वस्तू आणि पावट्याचं बी आहे तिथं थोडं. हे देव वावसायला आपलं एकदम ओके कार्यक्रम झालाय.
आता हे थोडस पुरण राहिले वाटायचं. आता कढईभर वाटून झाले, आता वाईट राहिले वाटायचं. आता हे पुरण का सगळं वाटून घ्यायचंय तर गार झाल्या वाटत नाही.
मग आता सगळ्या पोळ्या करणार का?
नाही, राहिलेल्या संध्याकाळी. आता थोड्या करायच्या, उन्हाने पोळ्या होत नाही, उन्हाने फुटत्यात.
हा हा, संध्याकाळी तुम्हाला बघायला भेटेल मित्रांनो. संध्याकाळपर्यंत व्हिडिओ शूट होणार आहे. आता ते काम चाललंय, त्यामुळं आईने मला हांडा भरून आणायला लावलाय. आई म्हणली तुम्हाला जेवायला, माझं काय नाही बाबा, तुम्हाला जेवायला गार गार पाणी भेटेल. चालू आहे तिथं बोरचं पाणी, तर जा घेऊन ये एक हांडा. मग नाही होय नाही होय करून शेवटी यावंच लागलं. म्हणलं आपल्यालाच होईल. आणि आई बी आता कसे जाणार पोळ्या करता पुरण वाटतानी, तर हांडा न्यायचा, मग पोळ्या झाल्या की जीव. या ठिकाणी आपली लक्ष्मी आई देवी सुद्धा तयार झालेली आहे. 2 उदबत्त्या लावल्या ते आणि 5 खडं लक्ष्मी आईचं पुंजायला लावलं आईने मला. आई मला म्हणली 5 खडं पुंज, मग 5 खडं पुंजून उदबत्ती बिदबत्ती लावून लक्ष्मी आई केले तयार. आपल्या पोळ्या चालू झालेल्या आहेत हो का, मस्तपैकी पोळ्या बनवायचं चालले.
पोळ्या एवढ्या व्हायना उन्हाने आता.
ऊन मित्रांनो, ऊनच लय राख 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 राख. पण ऊन लागल्यावर काय होते पोळीला नेमकं काय?
फुटत परत पातळ होत उन्हाने.
ऊन लय बेकार राव. पोळी बघा कशी बनवते आई. पुरण भरायचं, पुरण लय बारीक वाटले काय आई?
पुरण बारीकच वाटायला लागतं,
नाही तर मग पोळ्या फुटत्यात.
पोळ्या फुटते. आता संध्याकाळच्या पोळ्या चांगल्या होत्या, ऊन नसतं काय नसतं.
त्यामुळं आता थोडाच व्हिडिओ घेऊ, बाकी संध्याकाळी. अरे देवा,
काय झालं काय का?
चिकटली पोळी खाली तुटली रे. आता मोडावंच लागन.
जाऊ दे आपलं काळा खाई. तेल टाकाय पाहिजे तव्याला.
खाली तेल टाकायला लागेल. सगळा वावसा तयार झालेला आहे. आई काय काय घेतले वावशात?
सगळं घेतलंय.
हा.
डपळीच्या शेंगा आहे, पावट्याच्या शेंगा आहेत, ऊस आहे, बोर आहे, गाजर आहेत,
हा.
हरभऱ्याचं आहे.
द्या वावसायचे काय?
हा, ज्वारीचं कणीस आहे.
द्या वावसून घ्यायचं ते मित्रांनो.
हा.
तर बघा हा आपला मस्तपैकी वावसा काढून घेतला आईने. तिळगुळ बी
हो.
मस्तपैकी चाललंय द्या वावसायचं. हो का, अशी तयार केलेल्या आपल्या लक्ष्मी आईला बी आता वळून घ्यायचे का ववसून घ्यायचे आहे?
व्यवसाय.
हा वावसायची. हो का, लक्ष्मी आई, कोल्हापूरची लक्ष्मी आई या ठिकाणी वावसते. आमच्या शेतकरी बांधवांना भरभराट होऊ द्या असं म्हण. तर मित्रांनो आताच्याला ना ऊन भरपूर होतं आणि पोळ्या बी काय नीट होत नव्हत्या. आईने खाण्यापुरत्याच पोळ्या बनवल्या आणि आपण त्याचे काय शूटिंग बी नाही घेतले नाही का जेवण बिवण करताना. पण उरलेल्या पोळ्या संध्याकाळी बनवणार आहे आणि मग संध्याकाळी आपल्या पोळ्या बिळ्या कशा बनत्याल आम्ही जेवताना बिवताना संपूर्ण वातावरण तुम्हाला संध्याकाळी पाहायला भेटेल. त्यामुळं ब्लॉग आपला कंटिन्यू करा. आता मेंढरं बिंढरं चारून डायरेक्ट संध्याकाळी. आट्या तोडा यायला तर दादा काय गावले?
मावाळ गावले मावाळ.
हा हा,
आज सणासुदीचं मावाळ गावला आज मला.
माशी आली काय?
नाही.
<laughs> मग
कसा कांदा आहे मस्त.
मस्तच, तुम्ही कामच ओके केलं आपला.
हा म्हणलं आता येतोय तू बी तिकून, मग खाऊ थोडं थोडं दोघं जण ओली ओली.
हा हा, मग काढलं.
मऊ काढलं लय मस्त भरलेला कांदा आहे फुल मधानी.
हा,
कसं काय आहे मावाळ?
कमेंट करून सांगा.
हा कमेंट करून नक्की सांगा आज मावाळ काढलं या.
मला आता किती गोड आहे.
लय मस्त गावरान मावाळ, साधं मावाळ आहे.
मी बी खातोय. मी असं हिडू काढू असं नाही, मला हातावर दिले.
गोडवे बाबलेला होतं. लय खायला भारी, लय औषधी मावाळ आहे.
शिवाय पाला पडला होता सुबाभळीचा, तो खायला आले ते आपले मेंढर. हो का, पाला बिला खाते ते मस्तपैकी. मीच पाडलेला आणि मीच पांगावलेला. आत्ताशी मेंढर घेऊन आल्यात दादा. आपली मेंढरं आता पाल्यावर आलेली आहेत. हो का, पाला खाते ते. फुलवरचा पाला आहे मित्रांनो. आपण फुलवरच्या पाल्यावर आज आणणार होतो त्यांना. हो का, आजचा मेंढरं चांगली फुगणार पाला खाऊन. आणि ढीग तसंच टाकलेलं, पांगवायचं राहिलेलं. आपलं दादा आता ढीग पांगून घेते ते. मी पांगावलं 2 ढीग आणि बाकीचं जे आहे ना ते सगळं दादांनी पांगवले ते. असं पांगून टाकला म्हणजे सगळी खात्यात ना. आपला संध्याकाळचा पोळ्याचा स्वयंपाक चालू झालेला आहे मित्रांनो. आता सकाळी काय एवढ्या पोळ्या बनवल्या नव्हत्या. आता जेवढं बी काय पुराणे आणि त्याच्या जितक्या बी काय पोळ्या होत्या त्या सगळ्या आत्ता बनवून घेणार आहे. आणि पोळ्या बी मस्तपैकी आई यांधाळच्या भारी होत्यात ना.
हा, पोळ्याला ऊन लागलं ना मग नाही पोळ्या होत. ते सकाळी लईच ऊन लागायचं, पोळ्याच होता व्हायनात.
हां.
मग मी काय म्हणलं, आता ठेवून खायापुरत्या आणि देवापुरता निवत केला आणि मग ठुलं भरून पुरण आणि पीठ. आता मस्त पोळ्या व्हायला लागल्या, मोठ्या व्हायला लागल्या. सकाळी बारीक बारीक कशा तरी केल्या, देवाला
ऊन बी लागत होतं त्यामुळे स्वयंपाक बी करून वाटत नसलं.
करू बी वाटत नव्हता.
ती गुळवणी बिळवणी सकाळचंच असेल आया.
हा, आमटी गुळवणी सकाळच आहे, तेवढा आता भात केला
हां,
आणि पोळ्या लावायचं. थोडस होतं सकाळचं पीठ, पण आणि थोडं मळून घेतलं.
मस्तपैकी आपल्या पोळ्या चालल्या ते हो का, चांगल्या मोठ्याची मोठ्या. तर मित्रांनो आपल्या आता देते जेवण वाढून दादांना आणि गोलातात्याला.
अरे एवढ्या लांब आपल्याला जायचं होतं का घरचं घरी.
सवय लागली त्यांना घर.
तर आपलं गोलातात्या आलं तर गाठ घ्यायला आले, सणासुदीचं आले तर इथं मग जेवणच करून जायला पाहिजे ना.
धरावी भांडे धराव घ्या तुम्हाला.
तर आहे हो का जेवण, पोळ्या करा, पोळ्या अजून थोडं राहिले. आता बरेच बरेच पोळ्या बनवायच्यात मित्रांनो. ना आपले जेवढे बी काय झाल्यात ना त्यातनंच आता ह्यांना जेवण वाढते दादाला आणि गोलातात्याला. तर आता आपलं गुळ ही आमटी सकाळीच आमटी बनवलेली काय गरम करायला पाहिजे होती आमटी.
इटल
YouTube मित्रांनो, त्याकरता मग आपलं आता असू द्या साधं सोपं साधारण. सकाळी बनवलेलं भरपूर, फक्त पोळ्याच जरा उन्हाच्या बनत नव्हत्या. जेवा जेवा गोला जात्या जेवा, काय देवाचं नाव घ्यायचे <laughs> बसा की, येतंय सगळ्याला येणार हळूहळू.
जेव की आलं. आलं, जेव जेव जेव. बस.
आता आपल्या गड्यांचं जेवण चालू झालंय. गोला जात्या कसं बनलंय जेवण?
जोरात.
हा जेवण करते ते दादा. हो चांगलं लागतंय का?
हो. मस्त लागतंय. आमची तर एक नंबर झाली या.
हा गोला त्या पहिल्यांदाच व्हिडिओत आले ते त्यांना येते हसाय. <laughs> असा असा काय त्याला तवा. तर मित्रांनो आपलं जेवणाचं ताट आलेलं आहे. गुळवणी संपल्यामुळं चहा बनवलाय, आपला गुळाचा चहा बनवलाय, पोळी आणि हे आपली सकाळची आमटी. तर हे आहे आजचं संध्याकाळचं जेवण. तर मित्रांनो सणाचं मस्तपैकी जेवण बिवण झालेलं आहे. पोटाला पोटभर खाल्ले, पोळ्या बिळ्या दणकून खाल्ल्या. आणि आता मित्रांनो निवांत एडिटिंग करायची आणि मग झोपायचे आपल्याला नाही का. आता संक्रांतीचा व्हिडिओ मस्तपैकी एडिटिंग बिडिटिंग करू. तर ब्लॉग कसं काय वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी Rahul thombare YouTube चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.